नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे आज आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजीचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथे कापूस बाजारभाव जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर गेलेला आहे सात हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि कमीत कमी बाजारभाव गेलेला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सरासरी जवळपास गाड्या गेलेल्या आहेत सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटलच्या दराने आणि रेंटच कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.